कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड तालुक्यात रायगड प्रेस क्लबच्या वतीनं प्रगतशील शेतकऱ्यांचा अनोख्या पद्धतीनं शेताच्या बांधावर सन्मान करण्यात आला. गोपाळवटचे भाऊ डिके आणि कुडलीच्या संज्योत पडवळ यांना हा पुरस्कार देण्यात आला. प्रांत अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी बापजाद्यांची शेती ही खरी दौलत आहे, ती विकू नका, नाहीतर पुढची पिढी माफ करणार नाही असं सांगत जमिनीचा पोत सुधारण्याचा आणि शेती योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर मनोज तलाठी यांनी कृषी पर्यटनातून अधिक रोजगार निर्मितीचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला कृषी अधिकारी महादेव करे, मिलिंद अष्टिवकर, अप्पा देशमुख, सुहास खरिवले यांसह मान्यवर आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाऊ डिके यांनी कुक्कुटपालन, भाजीपाला, नाचणी, खेकडा पालनातून आदर्श घालून दिलाय, तर संज्योत पडवळ यांनी पपई लागवड, हळद, दुग्ध व्यवसाय आणि कृषी पर्यटनात भरारी घेतली आहे. रायगड प्रेस क्लबचा हा उपक्रम शेतकऱ्यांच्या मनात अभिमान निर्माण करणारा ठरलाय.
आज रायगड प्रेस क्लबच्या वतीने आम्हा उभयतांना मी संतोष अनंत पडवल, माझी मिसेस संतोष पडवल यांना रायगड प्रेस क्लबच्या वतीने जो शेतीच्या बांधावर जाऊन सन्मानित करण्यात आला, त्याबद्दल मी पत्रकारांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण हा सन्मान मिळण्यासाठी शेतीच्या बांधावर जाऊन त्यांनी फार मोठं एक शेतकरी चांगल्या प्रकारे पुढे निर्माण होऊन पुढील शेतकऱ्याची प्रगती होण्यासाठी एक प्रोत्साहनपूर्वक सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.
मी ते सर्वसामान्य शेतकरी असून आजही पत्रकार संघटनातर्फे हा पुरस्कार दिला गेला आहे. त्या पुरस्कारामुळे मी खूप सन्मानित झालेलो आहे. त्याचा उद्देश म्हणजे असा आहे, हा एक शेतकऱ्याला एक शेताच्या बांधावर पुरस्कार दिल्याबद्दल एक चांगला प्रोत्साहन मिळून पुढे काम करण्याची त्याला ऊर्जा निर्माण होते आणि एक तालुक्या ठिकाणी एक चांगली ओळख निर्माण करून देण्याचं काम आणि देण्याचं कामही संघटना करत आहे. तर तरी असे हे पुरस्कार म्हणून एकाच नसून हा संपूर्ण तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या जो प्रगतशील शेतकरी आहे त्यांना पुढे कसा गौरव केला जात आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
प्रेस क्लबच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रगतशील शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावर जाऊन सन्मानाचा कार्यक्रम जिल्ह्यामध्ये पार पडला. आज रोहा प्रेस क्लबच्या वतीने तालुक्यातील दोन प्रगतशील कृतीशील शेतकऱ्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रगतशील शेतकरी नाचणी वरी पिकवणारे शेतकरी आमचे भाऊ डिके आणि प्रगतशील शेतकरी आमच्या भगिनी संज्योताई पडवल या दोन्ही शेतकऱ्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे. त्यामागचा उद्देश एकच आहे की आजच्या तरुण पिढीला शेतीची गोडी लागावी आणि आपला शेती क्षेत्र वाढावा, व्यापक व्हावा. आणि ह्या कार्यक्रमामध्ये कृषी विभाग, त्याच्यानंतर कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी, त्याच्यानंतर दीपक फाउंडेशन, VRTचे प्रतिनिधी आणि पत्रकार सगळे एकत्र येऊन चर्चासत्रासारखा कार्यक्रम झाला. आणि पत्रकार, शेतकरी आणि विविध संघटना, कृषी विभाग जर आपण एकत्र झालो तर याच्यातून आपण चांगले व्यापक अशी शेतीबद्दलची चळवळ आपण उभी करू शकू. आणि हा कार्यक्रम आजचा खरंच खूप छान झालेला आहे. आणि मी पुन्हा दोन्ही आमच्या सन्मानित शेतकऱ्यांचं मी अभिनंदन या ठिकाणी करतो. आणि असा कार्यक्रम आपण चर्चासत्राच्या माध्यमातून आपण घेऊया आणि चांगले शेतकरी आणि शेती क्षेत्र आपण वाढवूया.